मिरजेत जिल्हा परिषद आयोजित जिल्हास्तरीय उल्हास मेळावा दोन हजार चोवीस पंचवीस संपन्न. जिल्हा परिषद शाळेकडून असाक्षरांना अंक अक्षरसोबत व्यवहार ज्ञानाचे धडे दोन हजार सत्तावीस पर्यंत SANGLI जिल्हा शंभर टक्के साक्षर करण्याचा संकल्प. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे. SANGLI जिल्हा परिषद शिक्षण विभाग योजना आयोजित उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय उल्हास मेळावा दोन हजार चोवीस पंचवीस मिरज हायस्कूल मिरज येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन SANGLI जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, SANGLI जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, कोल्हापूर विभाग शिक्षण उपसंचालक महेश चोथे, मोहन गायकवाड, राजेसाहेब लोंढे, गंगाधर गिरी, मिरज हायस्कूल मिरज मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, महेश धोत्रे यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या ठिकाणी वाळवा, तासगाव, शिराळा, पलूस, मिरज महापालिका, मिरज तालुका, कवठे महांकाळ, कडेगाव, जत आटपाडी येथील जिल्हा परिषद शाळांनी साक्षरता स्टॉल लावले. त्यामध्ये असाक्षरांना अंक अक्षर यासोबतच व्यवहार ज्ञानाची माहिती देणारे फलक, प्रतिकृतीचे प्रदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात साक्षर झालेल्या व्यक्तींना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हा परिषद शाळांचे कौतुक करून दोन हजार सत्तावीस पर्यंत SANGLI जिल्हा शंभर टक्के साक्षर करण्याचा संकल्प व्यक्त केला.
ज्या पद्धतीने सुरुवातीला हे सुरू झालं होतं त्यावेळेस असं वाटलं होतं की हे कदाचित पूर्ण होतंय की नाही, परंतु सर्व शिक्षक वृंद तसेच खाली जे स्वयंसेवक आहेत आणि नवसाक्षर या सगळ्यांच्या जिद्दीने ही एक वर्षाचा आपण कार्यक्रम पूर्ण केला आणि पुढच्या वर्षासाठी आपण टार्गेटच्याही पुढे जाऊन आपण अचीव करण्याच्या प्रवासात आहोत. त्याबद्दल सर्वांचं खरं तर कौतुक. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन घटक आहेत, ते म्हणजे जे नवसाक्षर, ज्यांना साक्षर व्हायचं आहे, ज्यांना मूळ प्रवाहामध्ये, शिक्षणाच्या मूळ प्रवाहामध्ये त्या त्या वयोगटात किंवा त्या त्यावेळी त्यांना शिक्षण मिळालं नाही परंतु अजूनही ते शिक्षणाची उर्मी बाळगून आहेत, अशा नवसाक्षर इच्छुक लोकांचं खरं तर कौतुक, कारण त्यांनी या ते जर आले नाही तर आपण सुद्धा हे करू शकत नाही. आणि त्याचबरोबर जे स्वयंसेवक जे स्वयंप्रेरणेने पुढे येऊन आमच्या शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनाखाली या सर्वांना नवसाक्षर करू इच्छित आहेत आणि करत आहेत, त्या सर्वांचं ह्या दोन घटकांचं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन. खरं तर शासनाने हा खूप वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे, कारण आपल्याला असं वाटतं की वयाच्या एका विशिष्ट वयोगटापर्यंत शिक्षण घेतलं पाहिजे, तोपर्यंत जर तुम्हाला शिक्षण मिळालं नाही तर तुम्ही निरक्षर असाल, परंतु शिक्षणाला कुठलेही वय नसते. हेच या कार्यक्रमाच्या मागचं एक मूळ आहे की कुठल्याही वयामध्ये जर त्याची संधी जरी गेली असेल तरी त्याला शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी आणि तशा पद्धतीचा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा म्हणून हा जो उल्हास कार्यक्रम शासनाने आपल्याला दिला आणि आपण देखील तो यशस्वीपणे पार पडत आहोत. तर या कार्यक्रमासाठी ज्या सर्वांचं योगदान आपल्याला लाभलं त्या सर्वांचं मी आज या वतीने आभार मानत आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी यासाठी एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आपण टार्गेटच्याही पुढे जाऊन एक वेगळा आदर्श राज्यात या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील सेट करत आहोत. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अभिनंदन. पुढच्या वर्षी देखील आपण आणखी चांगल्या पद्धतीने काम करू आणि जसं शिक्षणाधिकारी योजना यांनी सांगितलं की दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला कुठल्याही पद्धतीचा निरक्षर आपल्याला जिल्ह्यामध्ये ठेवायचा नाही, हा तो हा जो त्यांचा संकल्प आहे त्यासाठी आपण सर्वांनी सकारात्मक पद्धतीने काम करूयात. हाच उत्साह तुम्ही कायम ठेवा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.